जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. संगम. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील रासी पातकांच्या. देवी अच्छी रज चरणींची माती, धावत चालती मागे मागे. काय त्या उरले वेगळे आणिक, वैकुंठ नायक जया कंठी. तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. पवित्र देह व पुण्यवंत वाणी कशाला म्हणायचे? तर जो सर्व काळ देवाचे नाम घेतो त्याच्या चिंतनाने दोष नाहीसे होतील, पाप कर्मे जळून जातील. जेथे सदैव देवाचे नाव आहे तेथे देव आणि भक्त एक होतात. तुकाराम महाराज म्हणतात, या ठिकाणी त्रिवेणी संगम झाला आहे. देव, भक्त आणि नाम. जय जय राम कृष्ण हरी.